मुंबईत सुरू असलेल्या वेव्ह्ज परिषदेदरम्यान आज विविध कंपन्यांनी राज्य शासनासोबत आठ हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या सामंजस्य करारानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे परदेशी विद्यापीठांना आपल्या विद्यापीठांमध्ये कॅम्पस तयार करण्याची संधी मिळाली आहे. यानुसार नवी मुंबईत सिडकोच्या पुढाकारानं एज्यू सिटी तयार केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. देशातलं पहिलं जागतिक विद्यापीठ असलेलं कॅम्पस नवी मुंबईत उभारलं जाईल, असं ते म्हणाले. यात जगभरातली दहा ते बारा सर्वोत्तम विद्यापीठं आणली जातील, असंही त्यांनी सांगितलं. याच संदर्भात आज युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क या दोन विद्यापीठांशी करार झाल्याचं ते म्हणाले.
यासोबत आज आपण दोन युनिव्हर्सिटी सोबत एमओयू केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत फॉरेन युनिव्हर्सिटीजला आपल्या देशामध्ये कॅम्पस उघडण्याची परवानगी मिळाली आणि म्हणून आपण नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये दहा ते बारा जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या शंभर रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी युके मधली पहिल्या चार युनिव्हर्सिटी मधली एक युनिव्हर्सिटी आहे, अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली पंधराशे पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो.
त्याशिवाय प्राईम फोकस या कंपनीसोबत करार झाला असून त्याअंतर्गत मुंबईत तीन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करून एक फिल्म सिटी तयार केली जाईल. यातून अडीच हजार लोकांना थेट आणि किमान दहा हजार लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळेल, असं ते म्हणाले. ए आय आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान या फिल्म सिटीत वापरलं जाईल, असं त्यांनी सांगितलं.
सोबत एक एमओयू केलाय, ज्याच्यामध्ये प्राईम फोकस एक फिल्म सिटी या ठिकाणी तयार करते आहे, ज्याच्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत. अडीच हजार लोकांना त्यातनं थेट रोजगार मिळणार आहे आणि इनडायरेक्ट किमान दहा हजार लोकांना रोजगार मिळेल. अशा प्रकारची ही जी काही एक फॅसिलिटी ते तयार करतायत, ए I powered आणि जगातली बेस्ट टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रोडक्शन किंवा फिल्म शूटिंग किंवा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण इथे देखील लावून ठेवलेलं आहे की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो, अशी आता टेक्नॉलॉजी आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच एमओयू आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करता आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील दोन हजार कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे.
दृकश्राव्य आणि गेमिंग उद्योग आज जगातली वेगानं विकसित होणारी उद्योग व्यवस्था आहे. यातून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होणार असून या उद्योगाचं नेतृत्व करण्याची संधी भारताला मिळाली. या नव्या उद्योगाच्या क्रांतीची मुंबई ही अघोषित राजधानी ठरली आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाराष्ट्र अहेड वेव्ज या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे उपस्थित होते.